नमस्कार मित्रांनो, आज परत मंथनच्या माध्यमातून आपण आज पुन्हा भेटीला आलो आहे. मंथन हे नेहमी आपण एक सामाजिक चर्चेचं आणि सामाजिक समस्या निवारण करण्यासाठीचं एक व्यासपीठ म्हणून पाहतोय. समस्या नेहमी समाजाला या पडाव्यात, त्याशिवाय त्याचं निरसन होणार नाही आणि जेव्हापर्यंत समस्या तयार होणार नाही तोपर्यंत सामाजिक परिस्थिती सुद्धा त्या गोष्टीला तोंड देण्यासाठी तयार होत नाही. अशा अनेक समस्या या देशाच्या पटलावर उभ्या आहेत की ज्याचं निरसन खऱ्याच अर्थाने झालं पाहिजे, ज्यामुळं देशाच्या प्रगतीला अजून चार गोष्टी वाढतील. सामाजिक परिस्थितीमध्ये या गोष्टींचा परिणाम चांगल्या पद्धतीने पडेल, सामाजिक परिस्थिती घडेल आणि परिस्थिती घडली तर समाजाचा उत्कर्ष चांगल्या पद्धतीने होईल. खऱ्या अर्थाने तुम्हाला या गोष्टींना मी नेहमी माझं नेहमी तुमच्या माझं सांगणं असतं की सामाजिक परिस्थिती हे आपल्यापासूनच सुरू होते. जेव्हा आपण एखाद्या गोष्टीचा जेव्हा ध्यास घेतो, जेव्हा एखाद्या गोष्टी करायला जातो, तेव्हा समस्या समोर उत्पन्न होणारच, कारण की करणाऱ्या माणसाला समस्या जाणवतात, न करत्यांना काय सर्व हे विश्वच हिरवळ असतं, हे वेगळं म्हणायची गरज नाही. आज खऱ्या अर्थाने जर सामाजिक परिस्थितीमध्ये सगळ्यात मोठा विळखा जर पडलेला असेल ना, तो विळखा आहे तो शैक्षणिक संस्थेचा. या शैक्षणिक संस्था सामाजिक पटलावर खूप मोठी भुरळ घालत आहे. सामाजिक परिस्थिती ही चांगली दाखवत आहे, सामाजिकमध्ये एक चांगल्या पद्धतीची चित्र दाखवण्याचा प्रयत्न आहे, रंगवण्याचा प्रयत्न आहे. पण हे चित्र खरं खरं त्या पद्धतीने समाजाला आज घडवणार आहे का, याची थोडीशी आत्मविवेचना आपल्याला करणं गरजेचं आहे. जेव्हा आपण एक शिक्षक म्हणून, एक पालक म्हणून, एक डॉक्टर म्हणून, एक इंजिनियर म्हणून, एक प्राध्यापक म्हणून किंवा एखादा प्रशासकीय अधिकारी म्हणून जेव्हा आपण एक दायित्व स्वीकारतो, त्या दायित्वाला स्वीकारल्यानंतर त्या दायित्वाचं निर्वहन करण्यासाठी जे काही पराकाष्ठा आपल्याला करावी लागते, त्या पराकाष्ठेमध्ये आपली कुठं बाजू कमकुवत आहे ते आपल्याला चांगल्या पद्धतीने माहीत असतं. कारण या बाजू कमकुवत असली की माणसाची काम करण्याची गती थांबते. पाहिजे त्या पद्धतीने प्रतिसाद मिळत नाही, चांगले पाहिजे ते रिझल्ट प्राप्त होत नाहीत आणि हेच नेमकी मेख आज समाजात मारल्या गेली.
खऱ्या अर्थानं आज ज्या पद्धतीने शिक्षण पद्धती या भारताने स्वीकारल्या आहेत ना, त्या अजाणतेपणी आपल्यावर थोपल्या गेल्यात. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर PV Narasimha Rao जेव्हा भारताचे पंतप्रधान होते, ते आज दिवंगत आहेत. सामाजिक परिस्थितीमध्ये त्यांनी खूप काही चांगले बीज रुजवण्याचा प्रयत्न केला, चांगल्या पद्धतीने कार्य करण्याचा प्रयत्न केला, परंतु जेव्हा ते काम करतायत ना, त्यांनी केली ना, त्याच्यासोबत खूप काही कचरासुद्धा या सामाजिक परिस्थितीवर विखुरला आहे. आणि नेमका औद्योगिक क्षेत्रामध्ये आपण चांगल्या पद्धतीने भरारी घेतली, परंतु शैक्षणिक संस्थेवर शिक्षण परिस्थितीमध्ये याची खूप मोठी दुर्गंधी किंवा एक खूप कचरा या माध्यमातून आला आहे. आज तुम्ही जर बघितलं तर आम्ही बहुराष्ट्रीय कंपन्यांना म्हणजे WTO किंवा GATT या कराराच्या माध्यमातून भारताच्या परिस्थिती बदलण्यासाठी अनुमाग्र बदल करण्यासाठी आम्ही हा करार स्वीकारला. पण हे करार स्वीकारल्यानंतर करारासोबत अशा काही गोष्टी आपल्या भारतात पोहोचल्या की ज्या गोष्टींमुळं आजही भारतीय समाजव्यवस्था थोडीशी अस्थिर आहे. हा उल्लेख जाणून बुजून करणं मला गरजेचं आहे की सामाजिक पटलावर जेव्हा शैक्षणिक परिस्थिती बदलते ना किंवा तेव्हा समाज हा पूर्णपणे आपली आपली पूर्ण पूर्ण मागची पिढी सोडून पुढच्या पिढीला कशा पद्धतीने त्याचे परिणाम भोगावे लागतात याचं सगळ्यात मोठं उदाहरण आहे. लॉर्ड मॅकॅवलीनं सुद्धा हेच केलं. भारतीय गुरुकुल पद्धती पूर्णपणे मोडकळीस आणण्यासाठी त्यांनी फक्त कारकुनी शिक्षण पद्धती आपल्या भारतामध्ये रुजवली आणि या भारतामध्ये जास्तीत जास्त कारकुनं कशी तयार होतील याच्याकडेच त्याचं लक्ष होतं. त्या पद्धतीने WTOनी किंवा GATT कराराने आम्हाला अशाच पद्धतीचे एक नवीन रसायन हाताला दिले. आज पैसे कमवणाऱ्यांसाठी हा वरदान ठरलं, परंतु पिढीच्या संदर्भातून हा एक मोठा विध्वंस ठरलेला आहे. आज तुम्ही विचार करा की प्रायव्हेट कॉलेजेस या भारतीय किंवा महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने थैमान घालत आहेत. या प्रायव्हेट कॉलेजच्या माध्यमातून ज्या पद्धतीने आज शिक्षण पद्धती आपण अवलंबवली आहे, ज्या पद्धतीने आम्ही शैक्षणिक दर्जा ढासळला आहे, ज्या पद्धतीने सामाजिक परिस्थितीमध्ये या कॉलेजेसची खैरात वाटून आज आम्ही जी आमची स्वतःच्या पायावर दगड मारून येण्याचा प्रयत्न केला आहे ना, तो दगड आज आम्हाला महाग पडतोय. खरं पाहिलं ना तर सामाजिक परिस्थितीमध्ये प्रत्येक भाग हा महत्त्वाचा असतो, तो दगड जरी असेल किंवा तो चंद्र जरी असेल. परंतु याची मीमांसा आम्ही आजपर्यंत कधीच केलेली नाही आणि आपण आपल्या पाल्यांना त्या पद्धतीने घडवण्याचा सुद्धा आपण कधी प्रयत्न केला नाही.
जरा थोडं विचार करा की आपल्या अगोदरच्या पिढीकडे जर आपण जर थोडं सलोख्याने पाहिलं किंवा आपण आपण थोडीशी आत्मसिंहावलोकन केलं तर अगोदर प्रत्येक गोष्ट घडवताना त्याला कसोट्या होत्या, त्याला मूल्यमापन होती आणि जर त्या कसोटीवर तो घडला नाही ना तर त्याला समाजातून त्या गोष्टीपासून बाजूला केलं जायचं. आज शासनाने सगळ्यात मोठा निर्णय घेतला की पहिली ते दहावीपर्यंत शिक्षण देत असताना कोणालाही नापास करायचं नाही. मग पास आणि नापास करण्याची जेव्हा आवश्यकता भासली नाही तर मग शैक्षणिक दर्जा ठरवणार कसा, शैक्षणिक परिस्थितीमध्ये बदल घडवणार कसे? कारण की ज्या गोष्टीमध्ये पात्रताच नाहीये त्या गोष्टींना पुढे ढकलण्यात काय अर्थ आहे? मग या पुढे ढकलण्याच्या नादात आज आम्ही फक्त मताचं राजकारण केलं, आम्ही आमच्या पद्धतीच्या सोयी निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि प्रत्येकाला फक्त साक्षर किंवा अक्षर ओळख असणंच म्हणजे सामाजिक परिस्थितीमध्ये तो चांगल्या पद्धतीने घडू शकतो हीच संकल्पना मनाशी बांधली. पण वास्तविकतेमध्ये अर्थ वेगळे आहेत, गणितं वेगळी आहेत. आज जर डॉक्टर फक्त हा शिकून डॉक्टर झाला ना तर त्याला का महत्त्व नाही आहे. तो चांगल्या पद्धतीनं इलाज करणारा डॉक्टर असेल, चांगल्या पद्धतीची त्याची चिकित्सा असेल तरच त्या डॉक्टरचं महत्त्व या समाजात प्राप्त होतं. किंवा एखादा इंजिनियर असेल तो चांगल्या पद्धतीने आपल्या कार्यकौशल्याने आपला स्वतःचाही आणि आपल्या कंपनीचाही आणि आपल्या देशाचाही विकास करतो. त्या पद्धतीने जर इंजिनियर निर्माण झाला तर त्या त्या इंजिनियरला किंवा अभियांत्रिकीला महत्त्व आहे. पण फक्त कागदापुरते जर तुम्ही माणसं तयार करू करतायत ना, त्या कागदापुरते फक्त डिग्रीपुरते जर माणसं तयार करतायत ना तर त्या डिग्रीला काही व्हॅल्यू नाही आहे. परवाच एक रयत शिक्षण संस्थेचा चांगला सुंदर असा कार्यक्रम बीड शहरात पार पडला. त्या रयत शिक्षणाच्या संस्थेच्या माध्यमातून रयतेसाठी शिक्षण हा कर्मवीर भाऊराव पाटलांचा वारसा आजही ती रयत संस्था जपते. गोरगरीब दीनदलित पर्यंत शिक्षणाचे दार उघडे करून त्यांच्यापर्यंत तनसोमा ज्योतिर्गमय म्हणजे अंतिम पंक्तीपर्यंत प्रकाश पोहोचवण्याचं काम ती रयत शिक्षण संस्था करते. पण अशा किती संस्था आहेत की ज्या सर्वसामान्य लोकांपर्यंत ज्ञानदानाचं काम करतायत, ज्ञानाच्या माध्यमातून समाज घडवतायत. आज फक्त कशा पद्धतीने पैसा कमवता येईल, पैशाची लूट कशी करता येईल आणि पालकांना कशा पद्धतीने भुरळ घालता येईल याकडेच शिक्षण संस्थेचं लक्ष आहे. आणि या शिक्षण संस्था जोपर्यंत या समाजामध्ये टेवत राहतील ना तर अशा चांगल्या संस्था ह्या फक्त नामशेष राहतील.
आणि चांगल्या संस्थांना पुढे येऊन स्वतःची परिस्थिती दाखवणं गरजेचं आहे, स्वतःच्या पद्धतीने काम करणं गरजेचं आहे. पण त्या संस्थेंना आज या गॅट कराराच्या माध्यमातून किंवा आम्ही ज्या शिक्षण समीकरणं अवलंबिलेली आहेत ना, त्यामुळं या सामाजिक पटलावर या गोष्टींवर पडदा टाकण्याचं काम केलं जात आहे. पहा, तुमच्या शहरात पहा, किती प्रकारच्या किती किती इंग्लिश स्कूल नवीन उघडण्यात आले आहेत. प्रत्येक पालकाला इच्छा असते की आपला मुलगा ह्या चांगल्या पद्धतीने इंग्लिश बोलावी, चांगल्या पद्धतीचं त्याचं शिक्षण व्हावं, सामाजिक पटलावर त्याचं एक स्थान निर्माण होण्यासाठी, जागतिक स्पर्धेमध्ये तोंड देण्यासाठी तो सक्षम व्हावा. पण खऱ्या अर्थाने या सगळ्या गोष्टी या गोष्टीतून घडतायत का, याचा प्रश्न आपल्यालाच याची उत्तरं शोधावी लागतील. जोपर्यंत याचं प्रश्न उत्तर आपल्याला सापडणार नाहीत ना, तोपर्यंत एक सक्षम पिढी कधीच घडणार नाही. मित्रांनो, लक्षात ठेवा. ज्या पद्धतीने आज परिचारिकांचा अभाव आहे, चांगल्या इंजिनियरचा अभाव आहे, चांगल्या वकिलांचा अभाव आहे, चांगल्या डॉक्टर्सचा अभाव आहे, चांगल्या शिक्षकांचा अभाव आहे, या अभावांना कुठेतरी आपल्याला संपवलं पाहिजे आणि आपण एक चांगली नैतिकतेनं घडलेली पिढी या समाजाच्या आणि देशाच्या विकासासाठी देऊ शकलोत ना, तरच या देशाचा विकास होईल. याच आशेने थांबतो. नमस्कार.